किती दिवसाला? किती दिवसाला? हा, तेच मला पाहिजे. स्नान केलं पाहिजे. कधी केलं पाहिजे? दररोजच केलं पाहिजे. आणखी सोपं सांगू का? 1000 कामं सोडायचे आणि पहिले स्नान करायचं. किती कामं? ऐकत आहे तुम्ही? त्याच्या आधी सांगू का? 100 कामं सोडायचे आणि पहिले जेवण करायचं. किती कामं? किती सोपं आहे, किती सोपं आहे. शतम, मी पदरचं सांगत नाही तुम्हाला. शतम विहाय भोक्तव्यम. 100 कामं बाजूला टाकावी, पहिले काय करावं? जेवण करावं. आता पुढं ऐका, 1000 कामं सोडावे आणि पहिले स्नान करावं. सहस्रम स्नान माचरेत. त्याच्या पुढे सांगू, लाख कामं बाजूला टाकावे आणि पहिले सप्ताची वर्गणी द्यावी. मला काही कार्यकर्त्यांनी सांगितलं नाही. वर्गणी द्यावी याचा अर्थ दान करावं. लक्षम विहाय दातव्यम. आणि त्याच्याही पुढे सांगू, कोट्यावधी कामं बाजूला टाकावे आणि पहिले कीर्तन प्रवचनाला यावं. कोट्यावधी कामं. कोटीम त्यक्त्वा हरिम भजेत. कोट्यावधी कामं बाजूला टाकावे आणि पहिले नामचिंतन, आपल्या उद्धाराचा विचार माणसाने करावा. माझा विषय चालला, देहाला पवित्र करण्यासाठी स्नान घालावं लागते, देह पवित्र नाही म्हणून. देहाला पवित्र करण्यासाठी गंधलेपन करावं लागते. देहाला पवित्र करण्यासाठी देवाचं निर्माल्य घ्यावं लागते. याचा अर्थ असा आहे, देहाच्या ठिकाणी पावित्र्याची सुतराम शक्यता नाही. देह मात्र अपवित्र हा नियम आहे. देह जर अपवित्र आहे तर महाराज कसं म्हणता पवित्र तो देह? आमचाही देह, देहाच्या संबंधात नियम आहे, ते तुम्ही पटवून दिलं, देह मात्र अपवित्र, देह अपवित्र आहे. मग आमचा असो किंवा त्यांचा असो, देह कसा आहे? मग तुम्ही कसं म्हणता पवित्र तो देह? त्या नामधारक साधूचा देह पवित्र कसं म्हणता? तर तुकोबाराय म्हणे, बाबा नियम असला तरी नियमाला अपवाद असतो. नियम असला तरी नियमाला अपवाद असतो. आणि अपवाद नियमाची हानी करत नाही, स्वतःला वेगळं ठेवून नियमाला बळकटी आणतो. उदाहरण सांगतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ते फिजिक्स, भौतिकशास्त्र आहे ना, त्याचे काही बेसिक रूल आहे. ऊर्जेच्या बाबतीत एक नियम आहे, ऊर्जा निर्माण केल्या जात नाही, ऊर्जेचा नाश केला जात नाही, ऊर्जा रूपांतरित केल्या जाते. त्याला काय म्हणतात? ऊर्जा अक्षयतेचा नियम. Energy is neither be created, निर्माण केल्या जात नाही, तिचा नाश केला जात नाही. Is convert one form to another form. All energy is constant, is called conservation of energy. त्याला म्हणतात ऊर्जा अक्षयता. ऊर्जेच्या बाबतीत जसा नियम आहे तसा धातूच्या बाबतीत, मेटलच्या बाबतीत सुद्धा भौतिकशास्त्राचा एक नियम आहे. कोणता? धातूच्या बाबतीत भौतिकशास्त्र असं बोलते, कोणताही धातू असू द्या, तो घन रूपात असतो. धातू घनरूपात असतो.
उदाहरण सांगतो. माझ्याकडे हे लोखंडाचा माईक आहे. स्टँड कशाचा आहे? लोखंडाचा आहे. घनरूपात आहे म्हणून त्याला माईक लावाय जमला. माता भगिनीच्या गळ्यात मंगळसूत्र आहे, सोन्याचं आहे, सोनं धातू आहे, घनरूपात आहे म्हणून ते धारण करायला जमलं. पाय जोडवे चांदीचे आहेत, चांदी धातू आहे, घनरूपात आहे म्हणून ते पायात घालाय जमले. धातू मात्र घनत्व, धातूच्या ठिकाणी घनत्व असते, हा भौतिकशास्त्राचा नियम आहे. पण त्याला एक धातू अपवाद आहे, एक धातू अपवाद आहे. धातू नेहमी घनावस्थेत असतो, पण एक धातू त्याला अपवाद आहे. कोणता? त्याचं नाव आहे पारा. पारा हा धातूच आहे. पाऱ्याची गणना धातूच होते, धातूत होते, पण खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर पारा कधीच घनावस्थेत उपलब्ध नसतो, तो नेहमी द्रवावस्थेत उपलब्ध असतो. ऐका, धातू मात्र घनतेला पारा अपवाद आहे, तसं देह मात्र अपावित्र्याला त्या नामधारक साधूचा देह अपवाद आहे. विठ्ठल. मग तुम्ही म्हणाल का हो महाराज, अपवाद नियमाची हानी करते का? नाही बाबा, अपवाद स्वतःला वेगळं करतो, नियमाला बळकटी आणतो. दुसरीकडे जाऊच नका, अभंगातच पहा. तुकोबाराय म्हणतात पवित्र तो देह, पवित्र तो देह म्हणजे हा देह कसा आहे? सहजच एका म्हणता भले तुझ्या सहजची निंदिले. तो देह पवित्र म्हणजे हा देह कसा आहे? अपवित्र आहे. हे ठरलेलंच आहे. नियमही सांगितला आणि सिद्धांतही सांगितला. साधू पुरुषाचा देह पवित्र आहे. आणि दुसरं सांगितलं वाणी पुण्यवंत, साधूची वाणी पुण्यवान आहे. साधूचा नामधारक साधूचा देह पवित्र आहे, त्याची वाणी पुण्यवान आहे. का हो महाराज, देहात वाणी येत नाही का? तोंड कुठे येते? मग देहात जर वाणी येते तर महाराजांनी वाणी पुण्यवंत असा वेगळा विचार का मांडला? मी जरा साशंक हे सांगू का नको? हे झोपेचं निमंत्रण आहे, हे झोपेला निमंत्रण आहे, पण हे खरं आहे देवा. आलं का लक्षात? चिवडा खाण्यापेक्षा बदाम खाल्लेले कधी चांगले. विठ्ठल. आलं का लक्षात? वाणी जी आहे ना, वाणी आपल्याला 5 ज्ञानेंद्रिय आहेत, 5 कर्मेंद्रिय आहेत. ज्ञान करून देणारे इंद्रिय आपल्याकडे 5 आहेत. कोणकोणते? कोणकोणते? शाळेत शिकवलं आपल्याला काय? 5 ज्ञानेंद्रिय आहेत. मी सांगतो, तुम्ही ऐका. श्रोतत्व गक्षी रसना घ्राणाख्य मुपजायते. हे 5 श्रोत्र त्वग अक्षी घ्राण हे काय आहेत? ज्ञानेंद्रिय आहेत. आणि 5 कर्मेंद्रिय आहेत. वाक पाणी पाद पायुपस्थाभिधानानी जज्ञिरे. वाक पाणी पाद आणि उपस्थ हे जे आहेत ते कर्मेंद्रिय आहेत. कर्म करणारी इंद्रिय कर्मेंद्रिय, ज्ञान करून देणारे इंद्रिय ज्ञानेंद्रिय. आणि हे सगळे अपंचकृत पंचभूताचं कार्य आहे.
आणि त्याच्यानंतर पाहायचं झालं तर हे सगळे इंद्रिय या स्थूल देहात येत नाहीत, ते सगळे सूक्ष्म देहात येतात. म्हणून तुकोबारला ते सांगायचं, पवित्र तो देह म्हणजे साधूचा स्थूल देह पवित्र आणि वाणी पुण्यवंत. वाणी जर सूक्ष्म देहात येत असेल तर, कारण सूक्ष्म देहाचं चिंतन शास्त्राने असं केलं, बुद्धी कर्मेंद्रिय प्राण पंचकैर मनसा धिया शरीर सप्तदशवी सूक्ष्म तल्लिंग मुच्यते. ते 17 तत्वाचं आहे. त्याच्यात ज्ञानेंद्रिय पंचक, प्राण पंचक आणि त्याच्यानंतर कर्मेंद्रिय पंचक, मनसा धिया अशा 17 तत्वाचा तो देह आहे आणि त्यात वाणी येते. देह पवित्र म्हणण्यात तुकोबारला सांगायचं साधूचा स्थूल देह पवित्र आणि वाणी पुण्यवान या शब्दात तुकोबारला सांगायचं साधूचा सूक्ष्म देह पवित्र. म्हणून तुकोबार म्हणतात पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. विठ्ठल. आता ते अवघडात जात नाही, सोपं सांगतो ऐका. त्यांचा देहही पवित्र आहे, त्यांची वाणी पुण्यवान आहे. काहीचा देह पवित्र असतो पण तोंड पवित्र नसते, काहीचं तोंड वाणी पुण्यवान असते पण देह पवित्र नसतो, काहीचा देहही अपवित्र असतो वाणी अपवित्र असते, काहीचा देहही पवित्र वाणी पवित्र. चार भाग केले, एवढाच विषय. मी एकच चरण सोडणार आहे आणि बाकीचे चार सोडणार आहे. आलं लक्षात? एक चरण मी सोडणार आहे बाकीचे चार सोडणार आहे. कारण अलीकडं 2 तास महाराज अभंगावर बोलला तरी लोक म्हणतात आज महाराजांनी अभंग सोडला. पण 2 तास महाराज अलीकडल्या परंपरेनुसार अभंग सोडून बोलला तरी लोक म्हणतात आज महाराजांनी अभंग. त्या दोन्हीकडे मी बसण्याचा प्रयत्न करणार आहे. आलं का लक्षात? एक चरण सोडणार आहे आणि बाकीचे चार सोडणार, ते श्लेष आलं सोडणार आहे. हा, आलं का लक्षात? मला सांगायचं काय, आपल्या मर्यादित वेळेत आपण चिंतन करू, भजन करा. विठ्ठल. काहीचा देह पवित्र आहे पण वाणी पुण्यवान नाही. उदाहरण सांगतो तुम्हाला म्हणजे लक्षात येईल. गाईचा देह पवित्र आहे पण गाईचं तोंड मुखा लागोनी वाळावी गायची सगळी, या गायत्री सोमुखे भक्षित असे मळ. गायचा देह पवित्र आहे पण गायचं तोंड पवित्र नाही. आता कथा सांगत नाही, त्याला दोन कथा, दोन वेळा खोटी साक्ष त्या मुखावाटे देण्यात आली, त्याच्यामुळे गायीचं तोंड पवित्र नाही. अशीच एक कथा आहे, अशीच एक कथा आहे, महाभारतात कथा आहे. काय झालं, राजसूय यज्ञ चालू आहे, प्रत्येकाकडे जबाबदाऱ्या वाटून दिल्या, सगळ्यांच्या जबाबदाऱ्या व्यवस्थित चालू आहे, सगळ्या व्यवस्थित चालू आहे. देवाला वाटलं भूदेव यज्ञ करत आहेत, त्यांचं कसं काय चालू, त्यांची आपण मुलाखत घ्यावी. देव त्या भूदेवाकडे आले, भूदेवाला विचारलं, ब्राह्मण बुवा कसं काय यज्ञ? म्हणे सगळं चांगलं चालू देवा, काही चिंता करण्याची कारण नाही. म्हणे जेवण वगैरे, अहो म्हणे काय सांगायचं, असं भोजन होते, अशा पंक्ती आहेत, काय सांगायचं, त्या आजचं पक्वान्न उद्या कधीच होत नाही.
किती खावून किती नाही वाटते असे पक्वान्न, असे पदार्थ. ते आचार्य आहे ना, त्याच्या हाताला तर अशी चव आहे का त्याचे बोट तोडून खावी असं वाटते. इतके चवदार पदार्थ तो करतो. हे सगळं चांगलं आहे देवा, पण म्हणे पण काय? पण सुपरवायझर फारच विचित्र आहे. म्हणजे त्याचं काय? म्हणजे पंक्ती बसल्यावर सव्वा मनाचा गदा खांद्यावर घेऊन सुपरवायझर भीमदादा पंक्तीतून फिरतो आणि साधा फिरत नाही, साधा फिरत नाही. माहित आहे का, लोणकडे तुपात तळलेली जिलेबी आहे, बासमतीचा भात आहे, महागाचा अन्न आहे, आणि असं का पात्रावर शिल्लक राहिलं ना तर गदा पाहिली का गदा? म्हणे देवा त्या गध्याच्या धाकानच खाल्लेलं अंगी काही लागत. देवाला लक्षात आलं पाणी कुठं मुरते. पार देव 8:30 8:45च्या दरम्यान देव आले भीमाकडं, बेल वाजवली. भीमाने विचारलं, देवा इतक्या रात्री येण्याचे कष्ट कशासाठी? भीमा यज्ञ म्हणे सगळं चांगलं चालू आहे ना देवा. भीमा अरे पण यज्ञ सांग व्हायला आणखीन एक ऋषी येण्याचे बाकी आहे, ते आल्याशिवाय यज्ञ सांग होणार नाही. भीम म्हणे फक्त त्याचा मोबाईल नंबर द्या, तारीख कशी देत नाही ते मी पाहतो. देव म्हणे भीमा तू बोलायला आडदांड, तो बुवा मानी, पुन्हा गोंधळ होईल असं नाही, उद्या आपण आणाय जाऊ. म्हणे काय हरकत नाही, तुम्ही म्हणता तो उद्या आपण आणायला जाऊ. संतोष महाराज उद्या आपण काय करू, आणायला जाऊ. सांगितलं. सकाळ झाली, पंच पंच उषकाल, रथ जुंपण्यात आला. भीमदादा कृष्ण रथात बसले. मजल दर मजल करत रथ गंधमादन ऋषीच्या आश्रमात आला. आल्याबरोबर गंधमादन ऋषीला देव येणार याचे काही संकेत जाणवत होते. दारात रथ पाहिला, देवाला पाहिलं, आनंद वाटलं. देव घरी आले, आनंद वाटला. देवाच्या स्वागतासाठी गंधमादन ऋषी दारात आले आणि दारात आल्यावर झाला असं, त्यांना देवाला ते नमस्कार करणार तेवढ्यात देवाने उडी रथातून खाली घेतली, गंधमादन ऋषीला लोटांगण घातलं. अहो देवा, असं उलट कुठं होत असते का? उलटी गंगा कुठं वाहते काय? तुम्ही मला का नमस्कार करतात? तेवढ्यात भीम पाहत होता देव कोणाला नमस्कार करतात, कोण विचित्र पुतळा पुढे उभा आहे. कारण असं होतं, गंधमादन ऋषीचं शरीर सोन्याचं होतं आणि तोंड डुकराचं होतं. गंधमादन ऋषीचं शरीर सोन्याचं आहे आणि तोंड कशाचं आहे? डुकराचं आहे. नमस्कार देवानी केल्याबरोबर भीम विचारातच पडला. भीमाने रथ सोडला, भीम पुढे आला. देवाने सांगितलं, देवा भीमा कर नमस्कार. आपण देवा कोण आहे हा? कोणत्या विचित्र पुतळ्याला मला नमस्कार करायला होता? भीमा हाच तो ऋषी आहे, हा आल्याशिवाय यज्ञ सांग होणार नाही, कर नमस्कार. भीम नमस्कार करतो आणि देवाला म्हणतो, देवा कान इकडे कर. म्हणे काय, या ऋषीची अशी अवस्था कशी रे? याचं शरीर सोन्याचं आणि तोंड डुकराचं असं कसं? म्हणे भीमा कोणाच्या वर्मी लागला असं माणसानं बोलू नाही. पण म्हणे देवा कळलंय पाहिजे नाही असं कसं झालं ऋषीचं ते. तेवढ्यात ऋषीच्या कानावर शब्द गेले. देवाला विचारले, देवा हा कोण? म्हणे हा धर्माचा अनुज आहे, लहाना भाऊ. काय म्हणतो? म्हणे ऋषीवर्य. भीमाने हात जोडले, म्हणे तुम्हाला वाईट वाटत नसेल तर एक विचारू का? म्हणे काय? तुमचं शरीर सोन्याचं तोंड डुकराचं असं कसं? ते म्हणे तू विचारू नाही, मी सांगू नाही. नाही म्हणलं.